जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सोपी आस्थामध्ये. नवरात्री आली की प्रत्येक घरात घटस्थापना केली जाते. कलश बसवला जातो, नारळ ठेवला जातो, देवीचं आवाहन केलं जातं आणि त्याचसोबत मातीत धान्य लावलं जातं. हे आपण सगळं करतो, पण अनेकदा असा प्रश्न निर्माण होतो की हे धान्य नीट उगवतच नाही, याचं कारण काय? आपण या भागात या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. फक्त धार्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्टीनेही, आणि शेवटी एक महत्त्वाचा संदेशही मिळणार आहे जो आपल्या आयुष्यात खरंच कामाला येईल. घटस्थापना म्हणजे काय? ही फक्त पूजा नाही तर विश्वनिर्माणाचा प्रतिकात्मक आरंभ आहे. कलश म्हणजे ब्रह्मांडाचं रूप, नारळ म्हणजे जीवनाचं बीज आणि मातीतील धान्य म्हणजे वाढ, उगम आणि समृद्धी. पुराणांमध्ये म्हटलं आहे की बीज उगवणं म्हणजे जीवनशक्ती प्रकट होणं. म्हणून नवरात्रीच्या 9 दिवसात धान्य उगवलं तर ते घरातील ऊर्जा वाढवण्याचं मानलं जातं. कित्येक ठिकाणी या धान्याला जव म्हणतात. काही जण गहू, काही मूग, काही इतर धान्य वापरतात. लोकमान्यतेनुसार हे धान्य भविष्यातील वर्ष कसं जाईल याचा संकेत देतं. उदाहरणार्थ, जर धान्य नीट हिरवंगार उगवलं तर समृद्धीचं लक्षण, पण जर उगवलं नाही तर लोकांना वाटतं की काहीतरी चुकीचं झालं. चला आता बघूया की प्रत्यक्षात धान्य का उगवत नाही. आपण पूजा करतो ते श्रद्धेने, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रत्येक गोष्टीचं एक कारण असतं. जर माती खूपच कोरडी असेल किंवा जास्त चिकट असेल किंवा पोषणद्रव्यांशिवाय असेल तर बीजाला अंकुर फुटत नाही. उगमासाठी मातीत जैविक घटक असणं गरजेचं आहे. अनेकदा आपण दुकानातून सहज मिळेल ते बी आणतो, पण जर ते जुनं असेल, आधीच खराब झालेलं असेल तर उगवत नाही. बीज ताजं असलं पाहिजे. धान्याला रोज हलकं पाणी लागतं. खूप पाणी दिलं तर बी कुजतं, कमी दिलं तर सुकतं. शिवाय सूर्यप्रकाश नसेल तर बीज अंकुरत नाही. म्हणून घटस्थापना अंधाऱ्या खोलीत ठेवली तर उगवणं कठीण जातं. खूप गरमी, खूप थंडी किंवा दमट हवामान असलं तर बी उगवत नाही. म्हणूनच काही घरात सहज उगवतं तर काही घरात नाही. लोक मानतात की धान्य उगवलं नाही म्हणजे पूजा चुकीची झाली, देवी खुश नाही. पण खरी गोष्ट अशी आहे की देवीची कृपा ही धान्यावर अवलंबून नसते. श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा या सर्वात महत्त्वाच्या. जर आपलं मन स्वच्छ असेल, आपली भावना खरी असेल तर देवी नेहमी खुश राहते. धान्य उगवलं नाही याचा अर्थ असा नाही की काहीतरी अपशकुन आहे. खरं तर देवी आपल्याला सांगते, जसं धान्याला उगवण्यासाठी योग्य माती, पाणी आणि प्रकाश हवा, तसंच माणसालाही योग्य विचार, योग्य कृती आणि योग्य संग हवा, नाहीतर वाढ होत नाही.
जर तुम्हाला घटस्थापनेचं धान्य नीट उगवावं असं वाटत असेल तर काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. नेहमी ताजं आणि चांगल्या दर्जाचं बी पेरा. स्वच्छ आणि हलकी माती घ्या. रोज हलकं पाणी शिंपडा. शक्यतो घटस्थापना खिडकीजवळ किंवा जेथे सूर्यप्रकाश येतो तेथे ठेवा. जास्त पाणी देऊ नका, कारण बी लगेच कुजतं. या छोट्या गोष्टींचा फायदा तुम्हाला लगेच दिसेल. यासंबंधी एक छोटीशी कथा. एका गावात दोन भावांनी नवरात्रीत घटस्थापना केली. मोठ्या भावाच्या धान्य 10 दिवसात हिरवगार उगवलं. छोटा भावाचं अजिबात नाही. छोटा भाऊ नाराज झाला. त्याला वाटलं की देवी खुश नाही. तेव्हा आईने सांगितलं, बाळा, तू धान्याला पाणीच टाकलं नाहीस, प्रकाश दिला नाहीस, मग ते उगवणार कसं? देवी खुश आहे, पण मेहनतही तुझी लागते. हीच खरी शिकवण. श्रद्धेसोबत प्रयत्न हवेच. तर मंडळी, घटस्थापनेचं धान्य उगवलं की नाही हा प्रश्न गौण आहे. खरं महत्त्वाचं म्हणजे आपली भक्ती, आपली निष्ठा आणि आपले विचार. देवीकडे आपण मनापासून प्रार्थना केली, रोज चांगली कर्म केली तर देवीचा आशीर्वाद नक्की मिळतो. धान्य हे फक्त प्रतीक आहे आपल्या अंतःकरणातील श्रद्धेचं. म्हणून धान्य न उगवलं म्हणून निराश होऊ नका. मनातलं धान्य म्हणजे भक्ती, दया, प्रेम आणि करुणा. हे जर वाढवलं तर तेच आपल्या आयुष्यातील खरी समृद्धी ठरेल. हीच खरी Sopi Astha. साधं, सोपं आणि भक्तीला विज्ञानाशी जोडणारं. जय माता दी. जय जय गुरुदेव दत्त.